बोल.
माझ्या कोकणचो
तुझं काय सुरू आहे?
सर आता आलोय धरणावर पोहायला.
हा,
ही बघा सर्व पब्लिक, सर्व मुंबईचे चाकरमणी आलेत.
गणेश उत्सवासाठी जमलेले सर्व भाविक मंडळी चाकरमणी, मुंबई पुण्यातून आलेले, विविध चिपळूण, गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी तालुक्यातून आलेली ही माणसं बैलगाडा प्रेमी असून सुद्धा आज बैलगाड्याची शर्यती चुकवून तांबी डॅमवरती पोहण्यासाठी जमलेले आहेत. आजचा मेनू मला वाटतं बहुतेक बिर्याणी असावा,
दम बिर्याणी.
दम बिर्याणी आहे असं वाटतंय, कारण स्प्राईटची बाटली आहे तिकडे बघा तुम्ही, बिस्लरीच्या बाटल्या बघू शकता. सर्वांची लोकप्रिय गोलू दादा त्यांच्याकडे स्प्राईट बिस्लरीच्या बाटल्या. पुढे तुम्ही बघू शकता थम्सअपची बाटली. बारीक नजरेने बघितला तर तुम्हाला दिसेल 2.5 लिटरची म्हणजे 100 रुपयाची थम्सअपची बॉटल एक हातात, टॉकवाडीचे डॉन कालू डॉन, आणि त्या पोटलीमध्ये आपले चॉकलेट बॉय साई वाघे यांच्याकडे पिशवी. बिर्याणीची गाडी अजून यायची बाकी आहे, पण आता प्रयत्न चालू आहे हळूहळू.
दिवा पॅसेंजरचे मॅनेजर प्रथमेश वाघे आणि सचिन वाघे यांचे आपल्या धरणावर पोहण्यासाठी
मोटरमॅन संत दिवा पॅसेंजरचे मोटरमॅन सचिन वाघे यांचं देखील इथं आगमन झाले. तरी वाघे वाडी नाट्य नमन मंडळ त्यांचे
वैष्णव वाघे, ITI कंपनीचे मालक.
ए मागून येतात ते आपले सूरज वाघे, बडवायझर, किंगफिशर कंपनीचे मालक, विजय माल्याच्या हाताखाली काम करणारे बिअरचे CEO. आणि हे पाहू शकता आपण बिस्लरी कंपनीचे प्रोडक्टर मॅनेजर गोलू वाघे, त्यांच्या मागे दिवा पॅसेंजरचे मोटरमॅन सचिन वाघे. आता पाहू शकता थोड्या टायमावरती इथं आपल्याला एक बेडी भेटले, इथे दुसरी बेडी भेटले. म्हणजे समजतो इथे मालक जागा एक असून मालक वेगवेगळे आहेत. प्रत्येक बेड्यामागे मला वाटतं इकडे गुरं चरवण्यासाठी आणू शकतात लोक, त्यासाठी ते बनवलेले आहे.
इथे खैराचं प्रमाण जास्त दिसतंय, यायला पाहिजे.
घातनांग घातनांग
कुडकुणांग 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 घादनांग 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 कुडकुणांग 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 घादनांग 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 घाद कुडकुणांग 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 घादनांग घादनांग.
घातनांग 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 नांग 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 कुडकुनांग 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 कुडकुनांग.
काहीच मिनिटात आपण पोहोचू धरणावर. धरणावरचा व्ह्यू तुम्हाला बघायला भेटेल.
ओ भाई साहब, ये हुई ना बात.
आमचा हे बघा तांबी धरण, पाहू शकता तुम्ही.
हे बघा,
पाणी फुल आहे.
पाणी खूप फुल आहे, धरण फुल झालं एकदम पॅक. पोहायचं आहे आता इथे.
ए गोल्या, पाणी फुल आहे. हा.
पाणी एकदम फुल आहे. हे बघा, चला दिलं. इथून वरून उड्या टाकायच्या आहेत. तेव्हा पब्लिक.
हे आता रे वन प्लस.
फायनली आम्ही धरणावर पोहोचलोय.
हा काय
एकदम मस्त. प्रथमेश गावडे याचं युट्यूबवर चॅनल आहे, 21,000 सबस्क्रायबर, याला सबस्क्राईब करा. PUBG master. Finally आता पोहायला चाललोय. एक तास एन्जॉय, नंतर मग जेवण.
आंबा पोळी, काजूची बर्फी, नारळवडी, तळलेली मांदेली, पापलेट चिंबोरी, आजीच्या हाताला चव भारी, लाटांची सुरेल अदाकारी, डोंगरार घराला देखणी वाडी, मौजीन राहूया बेरीत हुया बेरीत.
होऊन झालंय, आता चाललोय जरा जेवणाची सोय करायला.
ए गावडे,
हे कुठून इकडून आहे, इकडून आहे
बिर्याणी
इकडे चल. अरे इकडे
इकडून वर
जवळजवळ 1 किलोमीटर चालून बिर्याणी आणायला जायचे.
लावडे थंडा नाही तो दादा.
लावड्या मला चिटी म्हणत आहे.
पार्सल रोडवर आलंय.
माझे कालून प्यायला ना तेव्हा त्याचा वास आला मला.
परत जेवून खायचं मस्त पैकी आणि परत पोहायचं 1 तास आणि मग घरी. वाघे आणि जॅकी एक साथ मैदानावर जाताना दिसताना आजची जोडी नंबरातच आहे.
काय जवळ त्या दिवशी ना, त्या दिवशी खरंच त्याने वाट लाव.
नियोजनाचा बादशाह नियार वाघे आणि त्यांचे सपोर्टर प्रथमेश गावडे खास मुंबईवरून आलेत.
स्पॉन्सर मालक
त्यांचे
थोडं पिशव्या पण नाही दोन.
तुझा अभि त्या साईडला आता सगळे पडन तिथं खावा लागेल.
लय गरम आहे मला, बघ हात लावून डोक्याचे केस शिंगाय. काय नाही गरम नाही ना वाटत
टी शर्ट आहे वर पिशवी टाकली. आपण जायचं म्हणजे
ए अरे अरे
आपल्याला चालायलाच कंटाळा येणार आहे, पण आपल्याला चालायलाच कंटाळा येणार.
आतमध्ये आहे 20.
गणपती बाप्पा, चल गणपती बाप्पा.
बिर्याणी चालले धरणावर खायला मस्तपैकी. आता 15 मिनिटं जेवायला बसू आणि परत पोहायची सुरुवात.
ये तो निहार बरोबर.
फुल एन्जॉय. Ankit Waghe body builder.
अरे गणपती बाप्पा मोरया.
नाही
ब्रिजवर खाली चांगलं बिर्याणी कुठून जाणार करतोय
दगडच लागले. इकडे पडले.
सर्व मंडळी होते जेवायला. हे हाय कर वैष्णव.
हाय गाय.
कोकणचो रुपा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला 10 दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारी न येवा बशी न येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. ना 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 ना. ता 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 ता. फणसाच्या कापा आंबा पोळी, काजूची बर्फी नारळवडी, तळलेली मांदेली पापलेट चिंबोरी, आजीच्या हाताला चव भारी. लाटांची सुरेल अदाकारी, डोंगर घराला देखणी वाडी, मौजीन राहूया विहिरीत पोहूया, समुद्राची दौलत न्यारी. कोकणची भावानू करालवारी, गळ्या विसरून जाशील दुनिया सारी. गणपती रायाची आरती गायाला जमली नाती होती दारी. मुंबई पुण्याचे.
रस्ते सोडा माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. मुंबई पुणा ता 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 ता. फणसाच्या कापा आंबा पोळी, काजूची बर्फी नारळवडी, तळलेली मांदेली पापलेट चिंबोरी, आजीच्या हाताला चव भारी.
वाघेवाडीचे आन बान शान, तसेच सर्व लाडक्या लहान मुलांचे आवडते व्यक्तिमत्व असे आपले वैभव वाघे बंधू, त्यांचं थोडक्यात मनोगत. आजची सफारी तुम्हाला कशी वाटली?
खास मी गणपतीला येतो ते आपल्या इकडे लहान मंडळींना भेटायला येतो. खूप मजा येते यांच्यासोबत राहून. म्हणजे जे काय जे 5-6 दिवस जातात अगदी भरभरून जगतो आणि जगल्यासारखं वाटतात. मुंबईच्या धाकधुकीच्या जीवनातनं जे हे 5-6 दिवस मी माझ्या आपल्या मित्रांसोबत, लहान मुलांसोबत, अगदी मला देखील मी वयाने 42 वय पण मला 22 वयाचा आला आनंद फील होतो. आणि या मुलांच्या सोबत जेव्हा जेव्हा मी असतो, शिमगा म्हणा, ganpati म्हणा, गणपतीला आम्ही फुल धमाल असते. आमच्याकडे आरत्या एकदम तुफान चालतात. गोलू आपला एकटा डेक नाचत असतो, दीप्तेश घाणेकर एकटा नाचत असतो. डान्स, बाल्या नाच, आरत्या आणि विविध प्रकारचे आमच्याकडे करमणुकीचे कार्यक्रम होतात. फुल टू धमाल असते आणि खरी मजा तर या पोरांसोबतच असते. म्हणून मी न चुकता कधीही काही, यंदा आमच्याकडे ganpati नाही आले तरी देखील माझी तिकीट कॅन्सल नाही केली आणि आपल्या मित्रांना भेटणार. मला माहिती आहे पोरं आहेत, पोरं राहणार, त्याच्यावर आपण पण राहायचं आहे. त्यामुळे आज आम्ही इकडे मजा मस्ती केली, भरपूर धमाल. आता आम्ही डॅम्पला गेलो होतो, तिथे देखील धमाल केलेली आहे आणि अशीच मजा मस्ती पुढे करत राहू.
धन्यवाद वैभवदा, आपला असाच सपोर्ट सर्व मुलांना असू दे. आणि हे दीप्तेश घाणेकर, धन्यवाद. सर्व चाकरमणी मंडळी यांचे आभार. तरी मी प्रथमेश वाघे पुन्हा एकदा हे सर्वात सांगता व्हिडिओ बनवून तुमचा निरोप घेतो. इथे वाघेवाडीमध्ये आपण पोहोचलेलो आहोत धरणामधून. पाऊस आता आजचा दिवस इथंच संपतोय.
Bye bye.
Bye bye, कल फिर मिलेंगे.
हात मारून ही कर, बंद कर. असा कॅमेरा हात मारून ही कर, बंद कर.
जाशील दुनिया सारी, ganpati रायाची आरती गायला जमली नाती होती दारी. मुंबई.